नमस्कार, मी नीलकंठ जाधव. आपण पाहत आहात Mike Media News Live Nanded. आताच आपण इथं अंतरवाली सराटीमध्ये मराठा योद्धा जरांगे पाटील, मनोज पाटील जरांगे हे गेल्या 7 ते 8 दिवसापासून आपल्या इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर हे त्यांच्या प्रगतीची विचारपूस करण्यासाठी इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गेल्या 7 ते 8 दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी त्यांच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
या या बोला. मग इथं काय स्टंटबाजी जागा नाही. हा, कोणी बी येणार नाही इथं हे करीत.
आम्ही एका हाकेला आज
मग माणूस मारायला इथं काय स्टंटबाजी जागा थोडी.
आलेलो आहोत. त्यांना इथे उपोषणस्थळी बघून खरं तर आमचं मन सुन्न झालेलं आहे. 8 दिवसांपासून त्यांनी पाण्याचा थेंब सुद्धा घेतलेला नाही. आम्ही चौकशी केली, शेवटचं सलाईन त्यांना 4 दिवस झालेले आहेत. आणि इतक्या
एक मराठा, जरांगे पाटील अंगार है.
नीलकंठ जाधव. आपण पाहत आहात Mind Light Media News Nanded. आपण आता इथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 7 ते 8 दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी त्यांची प्रकृती जास्तीत जास्त खालावलेली आहे. या प्रशासनाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्रातील असंख्य मराठा समाज या अंतरवालीमध्ये आज त्यांचा पाहायला मिळत आहे. तरी आपण आपल्या इथं मराठा समाजाचे विडोळी येथील काही समाज आणि बांधव आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत साधणार आहोत. दादा, मनोज जरांगे पाटील हे गेल्या 7 ते 8 दिवसापासून आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती फारच गंभीर आहे. त्यांच्याबद्दल आपल्या प्रशासनाला काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला एकच प्रशासनाला सांगायचं आहे की आता दादाचं हे सहावं उपोषण आहे. सहावं उपोषण असताना आठवा दिवस आहे. नम्रतेने विनंती करायची आहे सरकारला, गेंड्याच्या कातडीच्या सरकारला सांगायचं आहे की उद्या 12 वाजेपर्यंत जर कोणी नाही आला तर संभाजीनगरला, इथून 70 किलोमीटर संभाजीनगर आहे, संभाजीनगरला आज मुख्यमंत्री अमित शहा हे सगळे आले. 70 किलोमीटर अंतरावर दादापासून गेले, तिथून वापस गेले, पण दादाची काही दखल नाही घेतली. जर 12 वाजेपर्यंत जर कोणी नाही आलं तर महाराष्ट्रामध्ये एकही गाडीचा चाक हलणार नाही, एवढा आम्ही महाराष्ट्र जाम करणार आहेत. कारण तिथं सोलापूर हायवे जाम करायचा प्रयत्न केला आता, तर उद्या सकाळपासून जे तयारीला लागणारे अख्खा मराठा, 6 कोटी मराठ्याचा जीव येते. दादा जे तर 6 कोटी मराठ्याचा जीव आहे. त्याच्यामुळे 100% उद्या सकाळपासून गावापासून, खेड्यापासून, सगळीकडे, खेड्यापासून तर तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून जिल्हापर्यंत, जिल्ह्यापासून मुंबईपर्यंत सगळा पूर्ण चक्का जाम राहणार आहे. गल्ली ते दिल्लीपर्यंत पूर्ण चक्का जाम करणार आम्ही. दादाला एक विनंती आहे की कसं आहे, पहिल्यासारखं होऊ नये, गड आला पण सिंह गेला असं होऊ नये, यासाठी दादाला एक कळकळीची विनंती आहे आमची की उपोषण थोडं मागे घेण्याचा प्रयत्न करावा किंवा उपोषण आमचं ऐकून सोडायचा प्रयत्न करावा. आपण लढण्यासाठी येत आणि आपण लढणारच आहेत ना, आणि आपण जिंकणार आहेत. 99%, 99 पॉईंट आपण जिंकत आलेले. उपचारासाठी काहीतरी दादांना प्रयत्न करावा ही कळकळीची विनंती आहे. दादामुळे आता 5 कोटी सरकारला सुद्धा अशी विनंती आहे की लवकर आमच्या मान्य मागणी करावी.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
Mind Light media news सह मी निळकंठ जाधव.